नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील, टेक तडका ट्वेंटी फोर बाय सेव्हनवरून. आज आपल्यासाठी एक भन्नाट, एकदम हटके बातमी आहे. तर आपल्या सर्वांना माहीत असलेली ट्रिप मॅनेजमेंट कंपनी Navan, जी आधी ट्रिप ॲक्शन्स म्हणून ओळखली जायची, त्यांनी गुपचूपपणे अमेरिकेच्या एसईसीकडे I P O documents file केले आहेत. म्हणजे तिकडे अमेरिकेत सरकार बंद, शटडाऊन आहे, सगळं ठप्प आहे, पण Navan मात्र कामाला लागलंय. म्हणजे विचार करा कसं! तर नवीन सेसी नियमांमुळे हे शक्य झालंय. या नियमांनुसार सरकारी कामांमधील खंड पडल्यामुळे अडकलेल्या कंपन्या अपडेटेड माहिती, शेअर्सची संख्या आणि किंमत यासारखे डिटेल्स सबमिट करू शकतात. आणि गंमत म्हणजे एसईसी स्टाफच्या खास तपासणीशिवाय वीस दिवसात हे आपोआप अप्रूव्ड पण होऊ शकतं. वाव! यामुळे Navanला लगेचच आपलं रोड शो सुरू करता येईल. हा नियम म्हणजे एक प्रकारे धोक्याची शिट्टी म्हणू शकता, कारण नंतर एसईसी प्रश्न विचारू शकतं किंवा सुधारणा मागू शकतं. पण तरीही Navanचा हा डेअरिंग गेम टेक जगात खूप चर्चेत आहे. कारण काय ना, बहुतेक कंपन्यांना स्टाफची ग्रीन सिग्नल हवी असते, पण Navanने स्वतःचं बोटं स्वतःच वाचवलं म्हणायचं. परसे Navanच्या नवीन फायलिंगनुसार ते तीस मिलियन शेअर्स विकणार आहेत आणि कंपनीतील इन्सायडर्स आणखी सात मिलियन शेअर्स विकतील. शेअरची किंमत चोवीस ते सव्वीस डॉलरच्या दरम्यान ठेवली आहे. म्हणजे जर सर्व सव्वीस डॉलरच्या हाय रेंजला विकलं गेलं, तर कंपनी नऊशे साठ मिलियन डॉलर्सपेक्षा जास्त फंड रेज करू शकते आणि तिचं व्हॅल्युएशन सहा पॉईंट पंचेचाळीस बिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचेल. भारी आहे की नाही? या Navan कंपनीला लाईट स्पीड, अँड्रेसन हॉरोविट्स, झीव व्हेंचर्स आणि ग्रीनोक्स सारखे मोठे गुंतवणूकदार पाठिंबा देत आहेत. कंपनीने गेल्या बारा महिन्यात सहाशे तेरा मिलियन डॉलर्सचा रेव्हेन्यू जनरेट केला आहे, जो बत्तीस टक्क्याने वाढला आहे, पण त्यांना एकशे अठ्ठ्याऐंशी मिलियन डॉलर्सचं लॉस पण झाला आहे. डाऊन. एकंदरीत सरकारी शटडाऊनमध्येही Navanचा हा I P Oचा डाव किती यशस्वी होतो हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. टेक तडका ट्वेंटी फोर बाय सेव्हनवर आम्ही तुमच्यासाठी हे सर्व अपडेट्स घेऊन येत राहू. तोपर्यंत बघत रहा.